नमस्कार, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे, त्यानिमित्ताने आज आपण कमळ आसन अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता त्यासाठी आपण सर्वात अगोदर पेपर कटिंग करणार आहोत. तर इथे हा गोल जो घेतलेला आहे तर तो 8 इंचाचा गोल आहे आणि ह्या गोलला जर आपण फोल्ड केले तर इथे 4 इंच एवढे माप आहे. 4 इंचाचे असे हे अंतर घेऊन तुम्ही गोल हा तयार करून घेऊ शकतात. असा हा गोल सर्व बाजूने असा 4 इंचाचा आहे. हा पेपरचा गोल आपल्याला कमळासनसाठी मध्यभागी लावण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर आता आपण कमळासनसाठी लागणाऱ्या ज्या पाकळ्या आहेत तर त्यासुद्धा बघणार आहोत. तर इथे मी 8 इंचाच्या गोलासाठी 5 इंच लांबीची अशी ही पाकळी तयार करून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण पेपरवरच हे पॅटर्न तयार करणार आहोत. आता आपण 5 इंचाचं चौकोनी पेपर घ्यायचा आहे आणि त्याला आता पाकळीचा आकार देणार आहोत. त्यासाठी इथे आता आपण जी 5 इंचाची पाकळीची उंची घेतलेली आहे तर त्याचा आपल्याला मध्यभाग काढायचा आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला पेपर हा फोल्ड करायचा आहे आणि जो मध्यभाग येईल तिथून आपल्याला साधारणतः 2.25 ते 2.5 इंच अंतर घ्यायचे आहे आणि त्यानंतर सर्वात खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला 1.75 इंच एवढे अंतर घ्यायचे आहे. आणि आता हे पॉईंट जॉईंट करून आपल्याला छान असा पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला एवढेच 2 पेपर पॅटर्न इथे लागणार आहे. कमळासन तयार करण्यासाठी इथे मी साधा असा सिल्कचा कपडा घेतलेला आहे, जो एका बाजूने असा हा शायनिंगचा दिसतो आहे आणि दुसऱ्या जो बाजू आहे तर ती प्लेन आहे. तर आता जी चकाकणारी शायनिंगची जी बाजू आहे तर ती मी आतल्या बाजूने ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने डबल फोल्ड करून हा कपडा मी घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपण जो गोल कट करून घेतलेला होता तर तो गोल आता आपल्याला ह्या कापडावर ठेवून घ्यायचा आहे. आता हा कपडा थोडासा सुळसुळीत आहे आणि त्यामुळे हा पेपर हलू शकतो, त्यासाठी इथे मी एक टाचणी या पेपरला लावून घेतलेली आहे, म्हणजे आपण व्यवस्थित असा कपडा कट करू शकतो. सर्वात अगोदर खडूच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित हे पेपर पॅटर्नचा आकार हा काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कापड कट करणे अगदी सोपे जाणार आहे. आणि अशी ही टाचणी लावल्यामुळे कापडसुद्धा अजिबात सरकणार नाही. आणि लगेचच आता आपण हा जो गोल आहे तो व्यवस्थित असा कट करून घेणार आहोत. आता इथे मी असा हा सिल्कसारखा कपडा घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही तुम्हाला आवडेल त्या पद्धतीचा कपडा या ठिकाणी वापरू शकतात. अगदी तुम्ही इथे खणाचे कापड वापरले किंवा कोणतेही ब्लाऊज पीसचे कापड वापरले तरीसुद्धा चालणार आहे. आता आपला हा गोल कट करून झालेला आहे, तर जे उरलेला कपडा आहे तर त्यामध्ये आपण कट करून घेणार आहोत ते म्हणजे पाकळ्या. आता आपल्याला इथे सर्वात अगोदर अशा पद्धतीने ह्या पाकळ्या ठेवून घ्यायचं आहे. आता हे जो कपडा आहे तर तो डबल फोल्ड केलेला आहे, जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितले. आता पाकळ्यांचा सुद्धा आपण आकार खडूच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घेणार आहोत.
आता आपल्याला इथे भरपूर पाकळ्या तयार करायच्या आहेत, त्यासाठी आपण पाकळ्या ठेवताना थोडंसं आपण खालीवर व्यवस्थित कापड ॲडजस्ट करून ह्या पाकळ्या ठेवून असे हे आकार काढून घेतलेले आहे. म्हणजे कापडसुद्धा जास्त वाया जाणार नाही आणि पाकळ्यासुद्धा छान अशा कट करता येईल. आणि इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक पाकळीची इथे सुद्धा मी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे कपडा हा सरकणार नाही आणि ह्या पाकळ्या व्यवस्थित अशा कटसुद्धा करता येतील. सगळ्या पाकळ्या आपल्या अशा छान व्यवस्थित इथे कट होत आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असे ह्या पाकळ्यांना आकार आलेला आहे. त्यानंतर इथे मी अशा पद्धतीचा स्पंज घेतलेला आहे. आपण नवीन कपडे आणतो किंवा साड्यांमध्ये वगैरे असा हा स्पंज उपलब्ध असतो, तर ह्या स्पंजचा वापर मी इथे केलेला आहे आणि यावर सुद्धा मी हे पाकळ्यांचे आकार हे काढून घेतलेले आहे. आता इथे जर तुमच्याकडे असा स्पंज नसेल तर अशा वेळेस जिथे टेलरिंगचे सामान मिळते त्या ठिकाणी सुद्धा असा हा स्पंज मिळून जाईल, कारण की ब्लाऊजवर डिझाईन करण्यासाठी सुद्धा अशा ह्या स्पंजचा वापर केला जातो. त्यामुळे असा हा स्पंज आपल्याला इथे घ्यायचा आहे. खूप जास्त जाड स्पंज घ्यायची गरज अजिबात नाही. जर तुमच्याकडे स्पंज नसेल तर अशा वेळेस तुम्ही इथे कॅनव्हासचा सुद्धा वापर करू शकतात. अशाच पद्धतीने आता मी हे पेपर पॅटर्न ठेवून स्पंजचे सुद्धा काही पाकळ्या ह्या तयार करून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, इथे आपले हे जे पाकळ्या आहेत ह्या एका वेळेस अशा ह्या दोन पाकळ्या आहेत आणि जी आपली सुलट बाजू आहे तर ती आतल्या बाजूने आहे. आता आपल्याला वरच्या बाजूने असा हा स्पंज ठेवायचा आहे आणि इथे तुम्हाला मी पुन्हा दाखवते, दोन्ही जे सुलट बाजू आहे तर ते आतल्या बाजूला आहे आणि एका बाजूने स्पंज ठेवून आपल्याला व्यवस्थित अशी पाकळीवर शिलाई मशीनने टीप मारून घ्यायची आहे आणि आपल्याला ही शिलाई मारताना साधारणतः पाव इंच अंतर सोडून द्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ह्या पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला सारखंच ही पाकळी तयार झाल्यानंतर दोरा कट करण्यापेक्षा अशा पद्धतीने मी एकसारख्या लगेचच बाकीच्या पाकळ्या ह्या शिवून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा पाकळ्या एक एक करून व्यवस्थित अशा आकारात शिवून घ्यायच्या आहे. पाकळ्या आपल्याला तयार करताना अजिबात घाई करायची नाही, कारण की कमळासनमध्ये पाकळ्या ह्या खूप महत्त्वाच्या असतात आणि त्याचा आकार जर छान असला ना तर कमळासनसुद्धा दिसायला खूप छान दिसते. आता सर्व ज्या पाकळ्या आहेत तर त्या शिवून झालेल्या आहे, तर एक्स्ट्राचे जे आपले स्पंजचा जो भाग आहे किंवा कापडाचा जो भाग आहे तर तो आपल्याला कट करून ह्या पाकळ्या अगदी एकसारख्याच व्यवस्थित तयार करून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर आपण बाजूने हलकासा असा कट मारणार आहोत, कारण की आता आपल्याला ह्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या पलटवून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या व्यवस्थित आकारात छान पलटवल्या जाव्यात यासाठी साईडने कट द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने अगदी अलगद हाताने आपल्याला ह्या पाकळ्या पलटवून घ्यायच्या आहे, कारण की यामध्ये आपण जो स्पंज घातलेला आहे तर तो अजिबात खराब होता कामा नये अथवा तो फाटता कामा नये, त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पाकळीचे टोक व्यवस्थित काढण्यासाठी इथे मी पेन्सिल घेतलेली आहे आणि पेन्सिलच्या साहाय्याने अशा पद्धतीने छान असे पाकळीचे टोकसुद्धा काढून घेतलेले आहे. आता आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पाकळी ही मध्यभागून फोल्ड करायची आहे आणि वरच्या बाजूने साधारणतः 2.5 इंचापर्यंत आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे, ज्यामुळे पाकळीला छान असा लुक येईल. तर इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा हे माप मोजून दाखवते. तर साधारणतः 2.5 इंचापर्यंत आपण वरच्या बाजूने अशी ही पाकळी शिवून घेणार आहोत. याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा पाकळ्या या शिवून घेणार आहे. आता आपण गोलाकार जे कापड कट केलेले होते तर ते सुद्धा आपण व्यवस्थित असे जॉईन करून घेणार आहोत आणि या ठिकाणी सुद्धा जी सुलट बाजू आहे तर ती आतल्या बाजूने आहे. थोडीशी जागा आपल्याला इथे शिल्लक ठेवायची आहे, कारण की आता आपण हा कपडा पलटवून घेणार आहोत. आता हा कपडा पलटवल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित गोलाकारात हा कपडा पलटवून घ्यायचा आहे. आता हा गोलाकार व्यवस्थित असं पलटवून झाल्यानंतर पुन्हा आता आपल्याला बाहेरच्या बाजूने ही टीप मारायची आहे आणि ज्या ठिकाणी आपण शिलाई मारलेली नव्हती त्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित असा कपडा फोल्ड करून आपण याला गोलाकार व्यवस्थित अशी शिलाई मशीनने टीपही मारून घेणार आहोत. आता यानंतर तुम्ही बघू शकतात की हा गोलाकार खूपच छान असा दिसायला लागलेला आहे. आता आज आपण जे कमळासन करतो आहोत तर त्यासाठी आपण या खाली पाटाचे आसनसुद्धा लावणार आहोत. म्हणजे आपल्याला हे कमळासन पाटावर ठेवल्यावर वेगळे कोणतेही आसन पाटावर ठेवण्याची गरज नाही. त्यासाठी मी एक वेगळा कपडा घेतलेला आहे आणि या कपड्याची रुंदी साधारणतः 14 इंच आणि लांबी 20 इंच एवढी आहे. आता ही मी माझ्या घरच्या पाटाची लांबी आणि रुंदी घेऊन अशा पद्धतीने हा चौकोनी कपडा शिवून घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण गोलाकार कट करून शिवला त्याच पद्धतीने आपण हा पाटाचा जे आसनाचा कपडा आहे तर तो शिवून तयार करून घेतलेला आहे. आता हे जे पाटाचे आसन आहे तर ते सुद्धा खूप सुंदर दिसावे यासाठी मी सर्व बाजूने त्याला लेस लावून घेणार आहे. आता तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्या पाटाचे माप किती आहे त्यानुसार असे हे चौकोनी कापड तयार करून घेऊ शकतात. आता या कपड्याच्या बॉर्डरच्या बाजूने मी इथे लेस लावून घेणार आहे. तर माझ्याकडे ही लेस उपलब्ध होती म्हणून ह्या लेसचा वापर इथे मी करून छान असे याला डेकोरेशन हे करून घेते आहे, ज्यामुळे आपल्या ह्या कमळासनाला खूप छान असे लुकसुद्धा येणार आहे. आता सर्व जो चौकोन होता तर त्याला मी सर्व बाजूने व्यवस्थित लेस ही लावून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या पाटाच्या मापाने अशा पद्धतीने चौकोनी किंवा आयताकृती असे हे आसन तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता हे आसन मी फोल्ड केलेले आहे आणि पुन्हा एकदा अजून एक फोल्ड करायचे आहे आणि आपल्याला याचा एक मध्यभाग हा काढून घ्यायचा आहे. मध्यभाग काढल्यानंतर अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे.
आता आपण जो गोल तयार केला होता त्याचासुद्धा आपल्याला मध्यभाग हा काढून घ्यायचा आहे, कारण की आता आपल्याला इथे कमळासनसाठीच्या ज्या पाकळ्या आहेत त्या लावायच्या आहे आणि या अगदी व्यवस्थित अशा सेंटरला यायला हव्या यासाठी आपण अशा पद्धतीने मार्क करून घेतलेले आहे. आता जो गोल होता तर तो मी बरोबर खाली ज्या चौकोनी याच्यावर मार्क केलेल्या पॉईंटवरच हा गोल ठेवून घेतलेला आहे आणि खडूने मी अशा पद्धतीने मार्क करून घेणार आहे, कारण की सुरुवातीला आपल्याला इथे पाकळ्या ह्या लावून घ्यायच्या आहे. आता इथे कमळासनसाठी मी 14 पाकळ्या ह्या तयार करून घेतलेल्या आहे. आज आपण जे कमळासन करतो आहोत तर ते डबल लेअरचे कमळासन तयार करतो आहोत. त्यासाठी इथे मी असे या सर्व पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहे. तर पहिली जी लेअर आहे तर ती आपण 7 पाकळ्यांची करणार आहोत. तर आपण जो गोल इथे खडूने आखून घेतलेला होता तर त्यावरच आपल्याला ह्या पाकळ्या ठेवून घ्यायच्या आहे. शिलाईची जी बाजू आहे तर ती खालच्या बाजूला येईल अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ठेवून घ्यायची आहे. आणि आपण जो खडूने गोल आखलेला होता तर त्याच्या अगदी अर्धा इंच आतमध्ये आपल्याला ह्या पाकळ्या अशा पद्धतीने सरकवून व्यवस्थित टाचणपिनने सेट करून घ्यायचे आहे. म्हणजे शिलाई मशीनवर आपण ज्यावेळेस ह्या पाकळ्या शिवणार आहोत तर त्यावेळेस त्या व्यवस्थित अशा शिवल्या जातील. अशा पद्धतीने सर्व पाकळ्या लावून झालेल्या आहे आणि शिलाई मशीनने त्या मी शिवूनसुद्धा घेतलेल्या आहे. आता 2 पाकळ्यांमध्ये जो गॅप आहे तर तिथे आपल्याला उरलेल्या ज्या 7 पाकळ्या आहेत तर त्या ठेवून घ्यायच्या आहे आणि पुन्हा आपण टाचणीने व्यवस्थित ठेवायचे आहे आणि शिलाई मशीनवर या व्यवस्थित शिवूनसुद्धा घ्यायचे आहे. आता सर्व पाकळ्या व्यवस्थित अशा शिवून झालेल्या आहे. त्यानंतर आपण जो गोल तयार केलेला होता तर तो आपल्याला इथे सेंटरला ठेवून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपण शिलाई मशीनवर हा गोलसुद्धा अगदी व्यवस्थित असा शिवून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकतात की आपलं हे कमळासन खूप छान असे तयार झालेले आहे. आता मधला जो गोल आहे तर तो अजूनच छान दिसावा यासाठी इथे माझ्याकडे अजून एक लेस होती तर ती लेस मी मध्यभागी लावून घेणार आहे. तर व्हिडिओ दाखवते आहे त्या पद्धतीने आपल्याला ही लेस अशा पद्धतीने गोलाकार व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आपले हे कमळासन छान असे तयार झालेले आहे. आता याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या छान अशा उंचाव्यात यासाठी मी जो खालचा आसनाचा ग्रीन कलरचा कपडा होता तर त्यामध्ये थोडासा स्पंज घालून एक पट्टी तयार करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही पट्टी मी इथे केलेली आहे आणि ही पट्टी या कमळासनच्या खालच्या बाजूने मी लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला हव्या तेवढ्या ह्या कमळासनच्या पाकळ्या ह्या उभ्या राहतील. तुम्ही हा बेल्ट न लावता अशाच पद्धतीने जरी हे कमळासन वापरले तरीसुद्धा ते छान दिसणार आहे. पण जर तुम्हाला उभ्या पाकळ्या हव्या असतील तर अशा वेळेस असा हा बेल्ट तुम्ही इथे फिट करून घेऊ शकतात आणि हव्या तेवढ्या ह्या पाकळ्या उभ्या करून घेऊ शकतात. आता हे कमळासन तुम्ही वेगवेगळ्या अगदी धार्मिक कार्यक्रमांमध्ये वापरू शकतात. तर मी हे कमळासन घटाच्या वेळेसुद्धा वापरलेले होते, त्याचबरोबर लक्ष्मीपूजनलासुद्धा याचा वापर केलेला होता. त्याचे काही फोटो मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. आणि आता मार्गशीर्ष महिना तर लवकरच जवळ आलेला आहे, त्यावेळेसुद्धा मी नक्कीच हे कमळासन वापरणार आहे. तर मग तुम्ही वाट कसली बघताय? तुमच्या स्वतःच्या हातून तुम्हीसुद्धा असे कमळासन घरच्या घरी नक्कीच तयार करून बघा.